तर नमस्कार मित्रांनो, काय बरे आहेत ना सगळे, मजेत ना? तर मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आलोय पालघरमध्ये PN स्पोर्टमध्ये. तर मित्रांनो, इथं आपले सचिन दादा आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी इकडे आलेलो होता. आज पण जस्ट मी इकडून पालघरहून जात होतो आणि भेट झाली. सचिन दादा ऐकत नाही होता, ये ये. आणि कारण की आता नवीन स्पोर्ट पण, आता स्पोर्ट जिकडे तिकडे चालू झालं आणि खेळ पण चालू झालं, तर आता त्याच्यासाठी नवीन नवीन दादांनी जर्सी तयार केलेल्या आहेत. ह्या पहा इकडं, या वेगवेगळ्या जर्सी दादांनी तयार केलेल्या आहेत लीग, स्पेशल लीगसाठी. हे बघा, हे टी शर्ट आपले डिझाईन एक आणि कलर वेगवेगळं. काय सचिन दादा, वेगळं आहेत ना?
बघा, बऱ्याच आपल्याकडे टी शर्ट्स आहेत.
हा, हे पहा. खास करून मी पाहायसाठी आलो, कारण की आता माझं मित्र मित्र आहेत ना, आता त्याला लागतच ना खेळाय क्रिकेटसाठी. सचिन दादा सांगा का ये आधी पाहून जा आणि मग ये छापायला. हे पहा किती भारी आहे दादा, एक नंबर, एकदम HD print हो का दादा?
प्रिंट कलर
अशी मी म्हणजे बघा कुठं भेटत नाही. आणि कापड पण मित्रांनो एकच नंबर भारी आहे.
पूर्ण स्ट्रेचेबल कापड आपला.
हा, एकदम स्ट्रेचेबल. चैन दादा इथं, हा चैन चैन वगैरे बरोबर, चैन पण आहे मस्त.
लोखंडाची आपली.
आणि ही पॅकिंग पण एक नंबर आहे हो काय कॉलरची. बाकी ठिकाणी तशीच राहते, पण कॉलरची पॅकिंग मस्त आहे. मला तर फार आवडलं टी शर्ट, एक नंबर आहे. आणि दादा टोप्या पण आहेत इकडे, टोप्या पण आहेत हा.
टोप्यांचा पण चालू केलं.
हा काय दादा, ह्या म्हणजे जर्सी बरोबर पण कसा जर्सी बरोबर
लीग सोबत आपण लोगोला टोपी, समजा कोणत्या टीमचा लोगो आहे तो आपण तो टोपीवर छापून देऊ शकतो लीगच्या कलरनुसार.
हा पहा मित्रांनो, बरोबर तुमचा म्हणजे जो तुमची लीग आहे ना आणि टी शर्ट आहे ना, त्याचे कलरला मॅच होऊन तुम्ही जी कॅप घेसाल ना, तर त्याच्यावर तुमचा तुमच्या टीमचा लोगो पण हो छापून दिला जाईल. एक नंबर. आणि वेगवेगळ्या कॅप आहेत पहा, कॅप म्हणजे टोपी हो, हे डोक्यात करायची ती. बरं मी कसा दिसतो, कारण मी क्रिकेट जास्ती खेळत नाही. <laughs> हे मस्त मस्त भारी भारी कॅप आहे त्या पहा. एक ही ही वेगळ्या डिझाईनची पण पहा, अशी पण दादा ह्या पण भेटते ना?
स्पोर्ट्समध्ये
पहा हो, मी दाखवतो, नाही तर सांगतील एकच होती असा जमणार नाही.
नाही नाही,
हा, असा हे सगळं आहे. तर दादाचा पहा इकडं सगळं आहे. इकडं दोन नवीन हे बनवले डिझाईन ना दादा?
हो, या दोन.
अशा पण बनवून भेटतील काय दुसऱ्यांना?
हो हो, क्रिकेट टीमसाठी आपण देतो.
हा, हे पहा नवीन दोन हे बनवलेत टी शर्ट आहे ते पहा, म्हणजे जर्सी आहे. तर मित्रांनो पहा, तुम्हाला टी शर्ट वाटला फक्त काय असा तयार होतो, तसा होत नाही तयार. ते हे पहा इकडे टेलर आहे, ते टेलर सगळा काम करतात. बापरे, किती जोरात जोरात शिलाई मशीन चालू जोरात आहे काय दादा?
फास्ट चालवतात.
फास्ट एकदम असा. आणि हे आता हे स्पोर्ट्स सगळं काम चालू आहे.
फक्त आता स्पोर्ट्स, आता इलेक्शनची टी शर्ट.
हा, तिथं सगळं टी-शर्ट चालू आहे बरोबर. या सगळं असा सगळा काम चालू होतं इथं सगळं होतं आणि नंतर मग तो टी शर्ट तयार होतो आणि मग मित्रांनो आपले घालून हिंडायचा. मित्रांनो बघा आता टी शर्टची कटिंग कशी होते ती पहा, इथं अशी होते. हा, तुम्हाला वाटणार काय साधी कैची वापरत नाही इथं मित्रांनो, कैची बिची नाही, डायरेक्ट मशीन आहे इथं. मशीन डायरेक्ट सगळं टी शर्ट पहा एका वेळेस किती दादा भरपूर टी शर्ट ना कापता येतात.
भरपूर भरपूर.
हा सगळं असं आहे, काय सांगायचं. त्याच्यामुळे तर मग टी शर्ट PN स्पोर्टला यायला लागत टी शर्ट छापायसाठी.
एक नंबर. जे तुमच्या जर्सी आहेत ना, ते मित्रांनो घ्या, छापून घ्या, कारण की एकदा मग ऑर्डर फुल झाली ना तर तुम्हाला मग लेट भेटेल का सचिन दादा?
नक्की.
त्यासाठी मी पहिलाच व्हिडिओ बनवतो असा, कारण की आता जो माझा व्हिडिओ सगळ्यात आधी पाहाल ना तर तो डायरेक्ट इकडेच येणार आहे, कारण की मागचं गणपतीचं वगैरे टी शर्ट ना जाम गेलं असा, तेवढ्या ऑर्डर सगळ्या पॅक झाल्या दादा.
गणपतीला आपल्याला खूप प्रतिसाद आला आपला दादांच्या
मग प्रतिसाद आला. तर मग परत हा दादाची इथं मोठी फॅक्टरी आहे, आता तुम्हाला सगळी फॅक्टरी मी दाखवीनच सगळा तिकडे कसा काम चालू आहे त्या असं सगळं आहे. तर मित्रांनो, तुम्ही एकदा नक्की आलंच पालघरमध्ये तर या. पालघर लांबचं असतील तरी तुम्ही या आणि तुमच्या आता क्रिकेटच्या जर्सी वगैरे ना एकदा छापून जा HD मध्ये. चला, बाय बाय.